नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे अनेक युवक युवती लागलेले आहेत यांचा कार्यकाल देखील संपत येत आहे, परंतु प्रशासनामार्फत या संदर्भात म्हणजेच युवकांचा कालावधी वाढवण्यासंदर्भात आणि त्यांचं जे वेतन आहे ते पेमेंट जे आहे ते वेळेत होण्यासंदर्भात अद्याप कोणतंही परिपत्रक किंवा तसा निर्णय देखील प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे निवडणुकांपूर्वी मंत्र्यांमार्फत जे युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे त्यालाच लाडका भाऊ प्रशिक्षण योजना म्हणतात, तर याच्या संदर्भात विचार केला जाणार आहे. त्यानंतर पॉझिटिव्ह थिंकिंग आहे अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती, परंतु अद्याप या संदर्भात अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता युवकांनी काय करावं, 2 महिन्यांचाच कालावधी शिल्लक आहे, मागील काही महिन्यांचं पेमेंट बाकी आहे आणि अद्याप अनेक अशा समस्या आहेत त्यांना या युवकांना तोंड द्यावं लागत आहे. मंत्र्यांनी पॉझिटिव्ह थिंकिंग दाखवलेलं तर आहे, परंतु या संदर्भात अधिकृत कोणतीही पावलं त्यांनी उचललेली नाहीत. अपेक्षित आहे की येत्या काही दिवसांमध्ये पावलं उचलावी, जेणेकरून या युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे युवक लागलेले आहेत यांच्या भवितव्याचा विचार केला जाईल. आणि याच पार्श्वभूमीवरती 16 जानेवारी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी हरिभाऊ राठोड तर यांच्या अंतर्गत 5 मागण्यांसाठी आंदोलन होत आहे. तर सगळ्यांनी याला पाठिंबा द्या, जेणेकरून पॉझिटिव्ह विचार होऊन अनेक युवा एकत्रित जर संघटित झाले तर या संदर्भातला निर्णय देखील प्रशासनाला नक्कीच घ्यावा लागेल. तर याच्यामध्ये 5 महत्त्वाच्या मागण्या म्हणजेच जे युवकांचं पेमेंट आहे ते तरी तुम्हाला वेळेत मिळावं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची मागणी आहे की याच्यामध्ये तुमचा जो कार्यकाल आहे तो वाढून मिळावा आणि त्यानंतर शासकीय किंवा इतर शासकीय ज्या भरती असतील तर याच्यामध्ये 10% आरक्षण याच्या अंतर्गत मिळावं. आणि पुढची महत्त्वाची मागणी याच्यामध्ये इतर जे कर्मचारी आहेत ज्या ठिकाणी तुम्ही युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लागलेला आहात आणि त्यांच्या ज्या रजा आहेत त्या इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे या युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील जे युवक युवती आहेत त्यांना हे ह्या ज्या सुट्ट्या आहेत त्या मिळावा. तर अशा प्रकारच्या विविध मागण्या घेऊन हे आंदोलन 16 जानेवारी रोजी होणार आहे. परंतु अद्याप तरी शासनामार्फत युवकांच्या बाजूने कोणतीही पावलं उचलण्यात आलेली नाही आहेत, त्यामुळे तसा GR देखील आलेला नाही आहे. तर लवकरात लवकर जे प्रशासन आहे त्यांनी युवांना त्यांच्या संदर्भातला निर्णय घेऊन त्यांना एक दिलासा देण्याची गरज आहे. तर अशा प्रकारे जास्तीत जास्त युवकांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन प्रशासनामार्फत यांच्या संदर्भातला निर्णय आहे तो घेण्यासंदर्भात भाग पाडलं पाहिजे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.